नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नांदेड संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणूक काल पार पडली. आज रोजी या निवडणुकीचा निकाल सायंकाळी लागला. यात महारुद्र विकास पॅनलने पंधरापैकी नऊ उमेदवार निवडून आणत गेली पंधरा वर्ष सत्तेत असलेल्या पॅनलचा पराभव करत पतसंस्थेवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले, तर सत्ताधारी पॅनलचे सहा उमेदवार निवडून आले.
पॅनल आमचं हे पॅनल सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, हुकुमशहाच्या विरोधात होतं. आम्ही पूर्ण पंधराच्या पंधरा उमेदवार एक नवी आशा घेऊन आम्ही मैदानात उतरलो होतो. सभासदांचं कुठंतरी हित मागच्या एक पंधरा वर्षापासून पाहिलं तर हुकुमशहांनी एवढं मक्तेदारी बनवलेली होती, त्या मक्तेदारातून कसं या विळख्यातून सगळ्यांना मुक्त करायचं ते आम्ही एक एजेंडा उचललेला होता. त्या अनुषंगाने आमचं पॅनल एक निर्णायक भूमिका घेऊन आज विजयाकडे कूच केलेला आहे आणि निश्चितच हा विजय आमच्या उमेदवाराचा नसून पूर्ण सभासदांचा आज हा विषय आहे, विजय आहे. आणि हा विजय सभासद किंवा आमचे स्टार प्रचारक असो, संजयजी मिरजकर साहेब, वाडेकर साहेब, राहुलजी राऊत साहेब, येवते साहेब, एन डी कदम साहेब आणि आमचे सगळ्यांना जोडण्याचं जोड यंत्र कासाळीकर साहेब आणि पूर्ण माझे जे काही बंधव बांधव आहेत तिथं पूर्ण पंधराच्या पंधरा उमेदवार, त्यापैकी आम्ही नऊ उमेदवार जरी याच्यात आम्ही घोषित झालो विजयी, तरी आमच्या पूर्ण पंधरा उमेदवारांचा विजय झाला असं मी घोषित करतो. आणि यापुढे आम्ही आमची भूमिका असेल की सभासदांचं कुठंतरी हित जे आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये बोललेलो होतो आणि ते शंभर टक्के आम्ही निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. आणि हुकुमशहाच्या विरोधात एक सभासदांनी, मतदारांनी एक चांगला कौल दिलेला आहे. धन्यवाद.
पॅनलमध्ये सर्वाधिक मतांनी विजय झालेला उमेदवार आहे मी. मला तीनशे एकोणतीस मतं सर्वसाधारण गटातून मिळालेली आहेत. प्रस्थापित सत्ताधारी पॅनलच्या धोरणात्मक चुकीच्या निर्णयामुळे सर्वसामान्य सभासदांना जो काही त्रास झालेला आहे त्या त्रासामुळं कंटाळून ही निवडणूक खऱ्या अर्थाने गोरगरीब आणि सर्वसामान्य सभासदांनी हातात घेतली होती. ते स्वतः उमेदवार आहेत असे समजूनच त्यांनी या निवडणुकीमध्ये आमचा प्रचार केला आणि महारुद्र विकास पॅनलच्या नऊ उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी केलेला आहे. त्याबद्दल सर्व सभासदांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे पॅनल प्रमुख आदरणीय संजय दादा मिरजकर, राहुल राऊत साहेब, शंकरांना येवते साहेब, आनंद सावंत साहेब, हनुमंतरावजी वाडेकर साहेब या सर्व पॅनल प्रमुखांचे आणि कासराईकर साहेब आणि माझ्या सर्व तांत्रिक महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिकारी तांत्रिक संघटनेचे विशेष अभिनंदन. त्यांच्यामुळं त्यांची जी निर्णायक मते आहेत ती आमच्या महारुद्र विकास पॅनलच्या पारड्यात पडली. महारुद्र विकास पॅनलला आणि ता-, तांत्रिक ग्रामपंचायत तांत्रिक अधिकारी संघटनेला सत्ताधारी पॅनलला जी कमी समजण्याची चूक केली होती ती निर्णायकच त्यांच्या मागात पडलेली आहे आणि आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार.
पॅनल प्रमुख म्हणून राहुल राऊत हे जे महारुद्र विकास पॅनलचा या ठिकाणी विजय झालेला आहे. गेल्या दहा दिवसापासून आम्ही ज्या प्रचार सभा घेतलेल्या होत्या त्या प्रचार सभामधून आम्हाला जो सभासदांचा प्रतिसाद मिळत होता त्यावरच आम्ही ठरवलं होतं की महारुद्र विकास पॅनलचा विजय निश्चितपणे आहे. जो महाविकास पॅनलने जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि त्या जाहीरनाम्याला या ठिकाणी मतदारांनी सभासदांनी भरभरून यश मिळवून दिलेलं आहे. जो जाहीरनामा आहे सभासदांच्या कल्याणासाठीचा जाहीरनामा आहे आणि निश्चितपणे या विजयाच्या अनुषंगाने खात्री देतो की हे आमचे जे सर्व संचालक मंडळ निवडून येणार आहे त्या माध्यमातून सभासदांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही अशा प्रकारचं मी आश्वस्त करतो.